एका वेळेला पहा, महासागराच्या पत्न्या माहिती का तुम्हाला? महासागराच्या पत्न्या गंगा, सिंधू, कावेरी, यमुना. एक दिवस समुद्रानं ज्या वेळेला त्या पत्न्याला विचारलं, म्हणे दरवेळेला येता मला भेटायला, भेटायला येताना काय काय घेऊन येता म्हणे, कोणाची घरं, कोणाची डुरं, कोणाचे झाडं घेऊन येता, कोणाचे मुलं घेऊन येता म्हणे. मग येत असताना म्हणे एक अट आहे माझी, आजपर्यंत कित्येक वस्तू तुम्ही मला आणून दिल्या, जी इच्छा निर्माण होईल ती वस्तू महापूर आला की घेऊन येता, पण माझी एक इच्छा आहे म्हणे. म्हणे कोणती इच्छा? या तीनही पत्न्याला ज्या वेळेला समुद्र महाराज सांगतात परत येताना एक लवाळ्याचं गवत घेऊन या. ज्या वेळेला त्यांच्या पत्न्यांनी उत्तर दिलं, आजपर्यंत तुम्हाला कोणाची घरं कोणाचे ढोरं जर पाहिजे असतील, लेकरं पाहिजे असतील ते आम्ही घेऊन येऊ महापुरात, पण लव्हाळा आणणं शक्य नाही म्हणे. का? महापूर आला की लव्हाळ्याचं गवत खाली मान झुकून तिथे राहतं, आणि एकदा का महापूर निघून गेला तेवढ्याच ताकदीनं वरती मान काढून टवटवीतपणे वरती निघतं. पहा, माणसानं प्रपंचात राहावं जीवन जगताना पण लवाळ्यासारखं राहायचंय. अगदी मोठं होऊन जगल्याच्या नंतर फार घात होतो. पहा, एकदा पहा शिवमहापुराण कथेमध्ये कथा येते, विंध्याचल नावाचा महापर्वत होता. ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला म्हणे माझ्यापेक्षा उंच या त्रैलोक्यात जगात कुणी नसला पाहिजे. विंध्याचल पर्वत एवढा उंच, स्वतःची उंची वाढवायचा, उंची वाढून वाढून त्यानं सूर्य सुद्धा झाकून टाकला. देवदेवंतांच्या मध्ये हाहाकार चालू झाला, पण याची उंची अशीच वाढत गेली तर सगळीकडे अंधार पडेल, हे चक्र चालणार कसं? मग त्यावेळेला काशी विश्वनाथ या ठिकाणी अगस्ती महाराजांचं नामचिंतन, ज्या वेळेला भगवान परमात्माचं नामचिंतन, अगस्ती महाराज हे विंध्याचलाचे गुरु, अगस्ती महाराजाला विनंती केली. अगस्ती महाराज म्हटले मी येऊ शकत नाही. काशी विश्वनाथानं स्वतः सांगितलं, जगताच्या कल्याणासाठी तुम्ही या ठिकाणी नाही राहिले तरी चालेल, पण तुम्ही जगाचं हित, जगाचं कल्याण म्हणून तुम्ही तुमच्या शिष्याला विंध्याचलाला समजावून सांगा. ज्या वेळेला अगस्ती महाराज आले आणि गुरूंचं दर्शन घेण्याचा एक नियम आहे पहा, ज्या वेळेला अष्टांग धरणी मातेवरती चिटकतील असं गुरूंचं दर्शन घेतलं पाहिजे आणि आपला माथा हा गुरुच्या अंगठ्यावरती टेकला पाहिजे. अष्टांग कसे, जशी एखादा हातात काठी घ्यावी आणि त्या काठी खाली अचानक टाकून दिल्यावर जशी काठी जमिनीवरती पडते ना, तसं गुरूंचं दर्शन घ्यायचं. विंध्याचलानं स्वतःचे गुरु पाहिले आणि विंध्याचल एवढा महान पर्वत झालेला सुद्धा तो पर्वत खाली झुकल्या गेला, गुरुजींचा चरणावरती नतमस्तक झाला, आशीर्वाद दिला. म्हणे विंध्याचल असाच पडलेला हाच तर असाच पडून राहा. म्हणे गुरुजी तुमच्या चरणावरती एवढा विश्वास ठेवला, दर्शन घेण्याचा फायदा, आशीर्वाद हा दिला का, फळ हे दिलं का? म्हणे काळजी करू नको, ज्या ठिकाणी तुझं मस्तक राहील कित्येक साधू महात्मा त्या ठिकाणी येतील आणि तुला पवित्र करण्याचं कार्य करतील. मला सांगण्याचं तात्पर्य, ज्या माणसाला जीवनात मोठं व्हायचंय त्याला लहान म्हणून जगता आलं पाहिजे.
लहान म्हणून श्रेष्ठत्वावरून ब्रह्मा आणि विष्णूच्या मध्ये वाद चालू झालाय. भगवान भोलेनाथ देवतांच्या सांगण्यावरून आलेत आणि भोलेनाथांनी सांगितलं ब्रह्मा विष्णूला, म्हणे मी किती श्रेष्ठ हे स्वतःनी सांगण्यापेक्षा लोकांनी सांगण्यात अर्थ असतो. तुम्ही किती मोठे हे स्वतःच्या तोंडाने नाही सांगायचं कधी. लोकांनी म्हटलं पाहिजे आमच्या गावातला प्रतिष्ठित माणूस आहे, आमच्या गावातला हा हुशार माणूस आहे, आमच्या गावातला हा ज्ञानी माणूस आहे. स्वतःचं किती ज्ञान आपण म्हणतो, घागर कायम अर्धी भरलेली हालत असते, पूर्ण भरलेली घागर कधी पा गावात एखादी कथा कीर्तन ठेवा प्रणव महाराज, कथा कीर्तन जरी असतील अर्धी हलणारी घागर जी अर्धी भरलेली आहे ती येणार महाराजांना म्हणणार, महाराज ही कथा राहिली बरं सांगायची, ती कथा त्याला येत तेवढंच माहिती असतं, त्याला तेवढेच दोन चार नावं माहिती असतात. पण मला सांगायचं या घागरी फार कठीण असतात. माणूस एकतर एकदम अज्ञानी असलेला पुरला काय, पण मध्यम ज्ञानी जर माणूस असेल तर तो घातक आहे. श्रेष्ठत्वावरून वाद लागला, भोलेनाथ समजावून सांगतायत मी किती श्रेष्ठ हे स्वतःला सांगण्याची गरज नाही म्हणे, लोकांनी म्हटलं पाहिजे तुम्ही किती श्रेष्ठ, पण तरी यांचा वाद मिटत नाही म्हणून भोलेनाथांनी ज्योतिर्स्तंभ निर्माण केला. सगळ्यात अगोदर विश्वनाथाची काशी विश्वनाथ या ठिकाणी काशीमध्ये स्थापना होण्याच्या अगोदर सुद्धा ज्योतिर्स्तंभानं भगवान परमात्मा त्या ठिकाणी विराजमान होते. ज्या वेळेला भगवान विष्णू अंत पाहण्यासाठी गेले, ज्योतिर्स्तंभाचा अंत नाही सापडला. आधी पाहण्यासाठी ब्रह्मदेव गेले होते. ब्रह्मदेव खोटं बोलले, म्हणे देवा पाहिला मी, आधी पाहून आलो, प्रारंभ ज्योतिर्स्तंभाचा अग्निस्तंभाचा पाहून आलो. म्हणे पुरावा आहे ना, गोमातेला सोबत आणलं. गोमाता सुद्धा हो म्हटली. देवानं श्राप दिला, ज्या तोंडानं हो म्हटली खोटं बोललीस ना, श्राप देतो, भविष्यात कलियुगामध्ये मनुष्य लोक कधीच तुझ्या तोंडाकडून पूजा करणार. पण गाईची पूजा कुठून करतात? पाठीमागून केली जाते, दर्शन सुद्धा पाठीमागून घेतलं जातं. ज्या वेळेला केतकी नावाचं पुष्प सुद्धा खोटं बोललं, देवानं त्यालाही श्राप दिला. भगवान परमात्मानी ब्रह्मदेवाचं मस्तक उडवण्यासाठी सांगितलं. ब्रह्मदेव व्याकुळ झाला आणि दीन भावना करून विष्णूकडे आला आणि माफी मागितली, क्षमा करा. सांगितलं आमचे चरण धरू नका, महादेवाचे चरण धरा. तिसरा डोळा उघडला होता भोलेनाथांनी. पण ज्या दिवशी ब्रह्मा आणि विष्णू यांनी शास्त्रयुक्त पद्धतीनं मंत्र उच्चार करून अंतःकरणातून भगवान भोलेनाथांची पूजा केली, त्या दिवशी नामचिंतन केलं आणि त्याच दिवसाला भगवान भोलेनाथांनी वरदान दिलं. आजच्या दिवशी पूजन केलं म्हणून आजच्या दिवसाला महाशिवरात्रीचा दिवस म्हणून ओळखला जाईल. आणि जो कोणी आजच्या दिवशी चारही प्रहरामध्ये पूजा करेल रात्रीच्या वेळेला, त्याला 12ही महिने भोलेनाथाचं नामचिंतन केलेली फलप्राप्ती त्याच्या पदरी पडेल. मग नामचिंतन कसं करायचं, पूजन कसं करायचे आपल्या हातात आहे. मला सांगण्याचं तात्पर्य आहे का, भगवान भोलानाथ एक लोटा जलधारेमध्ये सुद्धा प्रसन्न होणारा भगवान भोलेनाथ आहे. या दिवसाला आपण शिवरात्रीचा दिवस म्हणून ओळखलं जातं. दुसरी कथा, ज्या वेळेला एक व्याधी येतो हरणाची शिकार करण्यासाठी रात्रभर चारही प्रहरामध्ये बेलपत्र तोडून टाकतोय.
ज्या वेळेला सकाळच्या वेळेला त्याचा पाय अटकला म्हणून पूर्ण भाकरीचं गाथोडं खाली पडलं, रात्रभर खाली वाकायचा, बेलपत्र टाकायचा, सळाईतलं पाणी पडत होतं. चारही प्रहरामध्ये भोलेनाथाची पूजा झाली म्हणून वरदान दिलं. आजपासून जो भक्त मला उलट बेलपत्र वाहील तेच बेलपत्र स्वीकारलं जाईल. म्हणून महादेवाला उलट बेलपत्र वाहतात, सोयीचं बेलपत्र व्हायचं नाही. एक बेलपत्र वाहिलं पण त्याच्यावरती चंदनानं राम नाव जर टाकलं तर 108 बेलपत्र वाहल्याचं पुण्य आपल्या पदरी पडतंय. भगवान उमानाथांची सेवा करत असताना अंतःकरणातला भाव शुद्ध असला पाहिजे. आता महादेवाचा परिवार विचारला तर कोण कोण सदस्य आहेत? भोलेनाथ बरोबर, दुसऱ्या पार्वती माता, तिसरे कार्तिक महाराज, चौथे गणपती बाप्पा. आता मला सांगा महादेवाचं वाहन काय? कोण म्हणलं गोडा? काय वाहन आहे? नंदी. पार्वती मातेचं वाहन सिंह, कार्तिक महाराजाचं वाहन मोर आणि गणपती बाप्पाचं वाहन उंदीर. आता मला सांगा संध्याकाळच्या वेळेला या सगळ्याचे वाहनं जर एका हॉलमध्ये घातले तर सकाळी दिसतील का? बोला ना. पार्वती मातेचे सिंहानं जर महादेवाच्या नंदीला पाहिलं तर ते कीर्तनाचा कार्यक्रम करणार आहे का? पण त्यांच्यात भांडण झालेलं तुमच्या कानापर्यंत कधी आलंय का? काय येत नाही. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची नुरवी, विघ्नाच्या वार्तेचे निवारण करणारा गणपती बाप्पा. या परिवाराचा रिंग मास्टर गणपती बाप्पा आहे. म्हणून ज्या परिवारात गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं त्या परिवारात कधीच धनलक्ष्मीची कमतरता नसते आणि अखंड ते घर सुख समाधानाने आनंदाने नांदत राहतं. मला सांगण्याचं तात्पर्य, भगवान भोलानाथ एक लोटा जल सब समस्या का हल, एक लोटा जलधारेमध्ये सुद्धा प्रसन्न होणारा महादेव. मग सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाता का तुम्ही पाणी घालायला? आ असं करा नाही तर असं करा, जाताना पाणी मला करा. 2 तास पूजा करता का 4 तास पूजा करता? हा मंजुळाबाई किती? 5 मिनिटं. अहो आमच्या तिकडे प्रदोष धरतात महिला, संध्याकाळी 6, 6:30च्या नंतर जर गेल्या प्रणवदादा 4-4 तास पूजा चालते. करू नका या मताची नाही, 2 काय 4 तास पूजा करा. पण किती बेलपत्र वाहिले किती फुलं वाहिले याच्यापेक्षा तुम्ही कसे वाहिले याला फार किंमत आहे. तुमचं मन सगळं घरी 4-4 तास महादेवाच्या समोर बसलं काही उपयोग आहे का? बरं महादेवाच्या मंदिरात जाऊन 4 तास पूजा केली आणि घरच्या महादेवानं भाकरी वाचून डोळे पांढरे केले तर जमल का? ते महादेव भेटणार आहे का आपल्याला? अंतःकरणात भाव शुद्ध पाहिजे. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
सारे
थोर प्रेमाचा भुकेला, थोर
थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळात याला. अंतःकरणातला फक्त भाव शुद्ध पाहिजे.